वेळापुरातील सकल मातंग समाजाच्या वतीनं आमदार उत्तमराव जानकर यांच्या निवासस्थानी भेट घेण्यात आली. या भेटीदरम्यान ते बोलत होते की वेळापुरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक हे वेळापूरच्या वैभवात भर टाकणारं असून तरुणांना प्रेरणादायी ठरेल. मातंग समाज वेळोवेळी माझ्याकडे विषय घेऊन येत होते. अखेर आज तो विषय मार्गी लागलाय. ही केवळ तुमच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. लवकरच अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या कामाला सुरुवात होईल असं आश्वासन देखील आमदार उत्तमराव जानकर यांनी दिलंय. दरम्यान उपस्थित समाज बांधवांच्या वतीनं जागेचा आणि स्मारकाच्या सुशोभीकरणाचा प्रश्न काही वेळातच मार्गी लावल्याबद्दल आमदार उत्तमराव जानकर यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना माळशिरस तालुका प्रमुख सतीश सपकाळ, लहुजी शक्ती सेना शिक्षण विभाग प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक अरुण खंडागळे, भारतीय दलित महासंघ प्रदेशाध्यक्ष दादासाहेब लोखंडे, त्याचबरोबर राज्य संपर्क प्रमुख केशव लोखंडे, गणेश खंडागळे, दिगंबर साठे आदी जण उपस्थित होते. याप्रसंगी शिवसेना तालुका उपप्रमुख सुनील साठे, शिवसेना नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, वेळापूर शहर प्रमुख महेंद्र साठे, तालुका सोशल प्रमुख अमोल साठे, सामाजिक कार्यकर्ते संजय साठे, राहुल साठे, बजरंग कानगे, अभिजित साठे, आबा गुडे, हनुमंत साठे यांच्यासह वेळापुरातील मातंग समाज बांधव उपस्थित होते. मौजे वेळापूर तालुका माळशिरस येथील सकल मातंग समाजाच्या वतीनं प्रांत कार्यालय अकलूज या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात आलं होतं. 4 दिवसाच्या आमरण उपोषणानंतर या उपोषणास यश आलं होतं. त्यानंतर जागा मालक यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास जागा आरक्षित करून दिली आहे.
वेळापूर गावामध्ये या पालखी महामार्गाच्या रुंदीकरणामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आपल्याला बाजूला काढावा लागला आणि तो पुतळा आपल्या सर्वांची अस्मिता, एक आपलं स्फूर्तिस्थान, शक्तिस्थान आणि तो पुतळा एक चांगल्या पद्धतीचा ज्यामधून आपल्याला प्रेरणा मिळेल, लढण्याचं बळ मिळेल, गोरगरिबांच्या हातामध्ये लेखणीच्या रूपानं अण्णाभाऊंनी बळ दिलं, त्या अण्णाभाऊला शोभेल अशा पद्धतीचा पुतळा या वेळापूरमध्ये व्हावा ही तुम्हा सर्व समाज बांधवाबरोबर माझी इच्छा होती. म्हणून आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून एक चांगला मार्ग काढलेला आहे आणि तो पुतळा करण्याच्या उद्देशानं कुठलाही अडथळा जगातला आला तरी त्याला बाजूला ठेवून आपल्याला तो पुतळा करायचा आहे, त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करून 7.5 लाख रुपये त्याच्यासाठी आणलेले आहेत. अजूनही त्यामध्ये काही 4 रुपये लागले तरी आपण सगळे घालू आणि तो पुतळा हा वेळापूरच्या वैभवामध्ये भर घालेल, दीनदलिताला गोरगरिबाला प्रेरणा देईल, लढण्याचं बळ देईल अशा पद्धतीचा असेल अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि 2 ते 3 महिन्यामध्ये हा पुतळा अतिशय दिमागदारपणे वेळापूर गावची शोभा वाढवेल अशा पद्धतीचा असेल, असं आपण सगळे मिळून त्यामध्ये जीव ओतू, प्राण ओतू आणि त्यामध्ये एक जाज्वल्यपणा, जिवंतपणा तयार करू, एवढीच भावना या प्रसंगाने व्यक्त करतो. तुम्ही सर्वजण <clears throat> बांधव अनेक अडचणीच्या काळामध्ये लढाई करणारे माझे सोबती आलात आणि तुमचं ही <clears throat> वेळोवेळी त्याला जे पाठबळ आहे किंवा त्याविषयी तुमची तळमळ आहे, ही तळमळ पुतळा उभा करून जाईल, एवढंच या प्रसंगाने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
बोलू.
बोला की आभार.
गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्या स्मारकाचा प्रश्न आज आदरणीय आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांनी आल्यानंतर अगदी 15 मिनिटाच्या आत संपवलेला आहे. अतिशय गंभीर प्रश्न असताना सुद्धा समन्वयाची भूमिका घेऊन शांततेच्या मार्गाने अतिशय चांगलं काम आमदार साहेबांनी केल्यामुळं मातंग समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. लवकरात लवकर हा पुतळा स्मारक व्हावं, येणारी जयंती अतिशय धूमधडाक्यात त्यांच्याच उपस्थितीत व्हावी. आदरणीय सतीशभाऊ सपकाळ असतील, खंडागळे सर असतील, केशव लोखंडे असतील, महेंद्र साठे असतील, सतीश साठे असतील, सुनील साठे असतील, या राहुल साठे असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही पुन्हा एकदा साहेब.